अखिल भारतीय संत साहित्य संमेलन यंदा शिर्डीत होतंय. बावीस आणि तेवीस मार्च रोजी शिर्डी संत साहित्य संमेलन पार पडतंय. वारकरी साहित्य परिषदेचे तेरावे अखिल भारतीय मराठी साहित्य संत साहित्य संमेलन बावीस आणि तेवीस मार्च रोजी शिर्डी येथे होतंय आणि संमेलनाच्या अध्यक्षपदी संत तुकाराम महाराजांचे वंशज ह भ प संजय महाराज देहूकर यांची निवड करण्यात आली आहे. तर स्वागताध्यक्ष जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असणार आहेत आणि या संत साहित्य संमेलनाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar, नामदार उदय सामंत, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे उपस्थित राहणार आहेत. विठ्ठल पाटील यांनी पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती दिली आहे.
संप्रदायाच्या मजबूतीसाठीचे विषय घेतले जातील आणि शासन दरबारी पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याकडे वारकरी साहित्य परिषदेचा कल राहील. ज्याप्रमाणे दिंडीला आम्ही वीस हजार मिळवून दिले, त्या पद्धतीनं अजून काय ज्या शिक्षण संस्था आहेत वारकरीच्या किंवा इतर काय महाराज आता मांडतील त्या दिवशी, कारण ते फडकरी दिंडीकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, ते विषय घेऊन हे काम आम्ही करत राहू. रामकृष्ण.
दरम्यान बावीस ते तेवीस मार्च दरम्यान संत साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. शिर्डी येथे हे साहित्य संमेलन पार पडणार आहे.